ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. सज्जनांच्या रक्षणात दुर्जनांच्या विनाशात. प्रतिधर्म प्रस्थापनात प्रतिधर्म प्रस्थापनात युगे युगे आलो भुवरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. सारे ग म प सा रे ग म प प ध नि ध सा. देवा धर्माला आली अवकळा, धर्म रक्षा रक्षिती श्रीकांतारा. प्रतिधर्म प्रस्थापनात युगे युगे आलो भुवरी. प्रतिधर्म प्रस्थापनात युगे युगे आलो भुवरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी, सारे गम प सारे गम प प ध नि सा, सारे गम प सारे गम प प ध नि सा. प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी, प्रतिबंध नाद करी सप्तसुरातही बासरी. सारे गम प सारे गम प प ध नि सा, सारे गम प सारे गम प प ध नि सा, सारे गम प सारे गम प प ध नि सा, सारे गम प सारे गम प प ध नि सा, सारे गम प सारे गम प प ध नि सा.
जय श्रीकृष्ण भगवान. तीन ताल सप्त पाताल यामध्ये ब्रह्मांडाची रचना करणारे श्रीकृष्ण भगवान मलाच म्हणतात. आज मथुरेचा बाजार साऱ्या गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले असणार. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी माझा मित्र सुदाम मी याच्यावर सोपवतो. सुदामाला आरोळी देऊन पाहतो. अरे म्हटले सुदामा, अरे म्हटले सुदामा,
देवांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो.
देवा, एकाएकी बोलवण्याचे कारण?
16 सहस्त्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले असणार. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुझ्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा. जर देवा गवळणीने आम्हाला विचारलं कायदा कुणाचा आणि हुकूम कुणाचा तर?
हुकूम माझा, कायदा तुझा.
ठीक आहे देवा.
येतो मी.
देवानी तर आपल्यावर मोठी कामगिरी सोपवली आहे. माझ्या संगतीचे वाकड्या पेंद्या यांनाच आरोल देऊन पाहतो. अरे वाकड्या, अरे बोबड्या,
काय रे तुझल्या?
अरे तुम्ही हाय कुठे?
अरे आम्ही इकडे कपिलाला शोधतोय.
अरे ते मरू दे, पण तुम्ही इकडे या.
असं बोलतोस?
अरे ओ
ठीक आहे, आलो आलो आलो.
तांब सुदामा गडबड झाली, तांब सुदामा गडबड झाली, कृष्णाची कपिला बुजली गाय, बोबड्या तिला रे शोधत हाय, लंगड्या मोडून बसलाय पाय. बोबड्या तिला रे शोधत हाय, लंगड्या मोडून बसलाय पाय. तांब सुदामा गडबड झाली, तांब सुदामा गडबड झाली, गडबड झाली.
कोबरा तिला शोधत आहे, कोबरा मोडून बसलाय पाय. कोबरा तिला शोधत आहे, कोबरा मोडून बसलाय पाय. थांब सुदामा गडबड झाली, थांब सुदामा गडबड झाली, कृष्णाची कपिला बुजली गा. कोबरा तिला रे शोधत आहे, लंगडा मोडून बसलाय पाय.
तिला शोधत आहे, लंगडा मोडून बसलाय पाय.
कसं सांगतो तुला, ठेव किसनाला, बांधून ठेव कुंटाला, तुझ्या लाडक्या कपिलेला.
बांधून ठेव कुंडाला, तुझ्या लाडक्या कपिलेला. बांधून ठेव कुंडाला, तुझ्या लाडक्या कपिलेला.
सैरा वैरा ही पळते, आड रानात शिरते, गडबड करते ही करते रे घोटाळा.
गडबड ही करते रे घोटाळा, गडबड करते ही करते रे घोटाळा.
पदरीवरती कधी घालती, पदरीवरती कधी घालती, नाही जमत का?
शोधत आहे, कोंबडा मोडून बसलाय पाय. कोंबडा तिला शोधत आहे, लंगडा मोडून बसलाय पाय. कोंबडा तिला शोधत आहे, लंगडा मोडून बसलाय पाय.
बांधत आणि.
अरे हो म्हातारा आलो कधी?
मी आताच आली.
अरे मेलं मला ठेवून.
मग काय करायचं तिथं?
अरे हा बोलतो काय?
अरे बाबड्या, अरे तुम्ही होतात कुठे?
काय ले? अरे हो मला ठेवून आलं.
अरे तुझ्या आधी आलं.
होय, अरे हा कुणाचा तरी पल्ला तिथं कुणाचा रे?
अरे काय, अरे ह्याचा या वाकड्याचाच पडला वाटत
वाकलाय म्हणून आता पल्ला कुठेतरी. अरे तुला काय सांगू माहिती आहे का, मला का उशीर झाला?
का? होय, काय र, काय र?
अरे ती माझी कपिला काय ना, अरे 4 दिवस झालं, अरे भेटतच नाही कुठं.
हा होय काय, मग गेली कुठे आहे?
अरे तिला शोधत होता बघ. अरे मग काय केलं माहिती आहे का तुला?
हो मग मग काय झालं ते सांगशील तर मला.
अरे त्या वरती दोन्हीचा पर्याय ना, तिकडून शोधत तिला सकाळी बघ लवकर निघालो.
हा हा हा, मग पुढं काय झालं?
शोधतोय शोधतोय शोधतोय, अरे तसाच बावलत गेलो.
आणि मग
अरे काय सांगू तुला, अरे ती दिसली काळी गाय.
मग कुठं गेली कुठं?
अरे तशी मला बघितलं ना, अरे तशी पळायला लागली.
हा होय काय,
अरे अशी धावते धावते, अरे मी पण धावत गेलो बघ तिच्या.
मग पुढं काय झालं?
अरे ती जालीत घुसली बघ.
जाळीत घुसली. अब यांना कुठून घेऊन आलास आहे?
अरे जालीत घुसली. अरे या जालीतूनच काय झालंय.
होय काय,
अरे मग काय झालं माहित आहे का? अरे का मारतो.
आज काय तुझा खरा नाही.
हात लावला. अरे त्या जाळीत घुसली ना, तशी मी दगड उचलली र आणि मारली.
हा मग? हा मग पुढं झालं काय?
मला वाटली कपिलाच गाय आहे. अरे बघतो तर काय, अरे वाघ निघाला बाहेर.
मग? अरे होय काय? मग काय तुझी झाली असेल पूर्ण?
अरे माझी पूर्ण वली झाली बघ.
काय?
अरे घामानं प्याय.
होय काय?
तुला काय वाटला?
आम्हाला वाटला झाली पूर्ण. मग
अरे ती नाही. अरे तरी पण मी घाबरला नाही.
मग पुढं काय केलास?
वाघाला घाबरतोय काय?
होय काय?
जसा मला वाघानं बघितला तसा असा आडवार आला बघ, असा वनवा असा.
हा कसा कसा आडवा मग?
अरे तरी पण मी घाबरला नाही.
मग काय पुढं केलास काय?
जसा मला बघितला वनवार आला, अरे तशी त्याने पहिली धारकानी फोडला.
हा काय केला?
अरे धारकानी फोडला.
मग तुझी मग झाली असेल.
अरे तरी पण मी घाबरला नाही.
ती एवढी आली कुठून तुझ्याकडं पावर?
अरे ती आली, तसा ता वनवार आला ना, तसा मी पण वनवार आला असा.
हा होय काय? मग?
अरे तो माझ्याकडे बघ, मी त्याच्याकडे बघ.
हा हा बघ तुझी.
अरे हो, अरे तो असं मागं बघ ना.
हा
अरे जशी त्याने पहिली डारखाने सोडलं ना, मी पण सोडली मागून.
हा मग काय झालं पुढं? मागून म्हणजे कुठून?
अरे ता पुढं उभा, मी त्याच्या माग.
अरे असता काय?
अरे जशी दरखानी पडला ना, तरी पण मी ऐकलं नाही.
हा मग?
अरे गेला पुढे रागात परत गेला त्याच्या माग.
हा
बघतो काय, अरे अशी त्याची शेपटी पकडली, असा गोल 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 फिरवला. अरे जाळीच भेटली.
अरे नेमका वाघ होता का दुसरा कोण होता?
दुसरा कोण असतं का तसा?
वाटतंय रानपाट्या वगैरे होता असेल.
अरे नाही गेलास, वागच होता.
तुम्ही लय बतावण्या करताव रे.
अरे नाही वागच होता.
अरे पण तुम्ही होतात कुठे एवढा वेळ?
अरे काय सांगू, तो नेलं पोर आंब्यावर चढतात.
हा
हा बघ, हा आजच पडलाय.
वय काय?
अरे पडला तर पडला, ती कोय खायची काहीतरी पद्धत असते आंबा खायचं.
मग कसं खातात तरी कसं?
अरे असा चावून खाल्ला ना, त्याचा बघ दात बघ कुठं काय ते बघ,
अरे दात पडला काय?
दातच पडला त्याचा. अरे या पोराला समजून समजून ना थकलाय.
असा काय?
अरे हा ये कसा, अरे हा मागून मारतो.
ते जाऊ दे,
अरे तू जाऊ दे.
त्याला पुढे घे, जरा पुढे घे.
अरे तू बोलावलास कशाला ते सांग बाबा.
ते जाऊ दे. अरे कृष्ण,
अरे तू पुढे ये, माझा कंबारडा मुळशी पुढे
अरे बोबड्या, अरे कृष्णदेवाने आपल्यावर कामगिरी संपवली आहे.
कसली र
16 सहस्र 308 गोपिकांचा मेला थाटमाट करून मथुरेचा बाजार करतात आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला. कुठला काय जो यल तो आडवा करायचा आहे, बंद करून टाकायचा. हा तुला वाटतंय तसा कर, पण रोड आपला रस्ता अडवायचा आहे.
बघ, हा ऐकणार होता. अरे ठीक आहे, आम्ही करता. कसं करायचं आहे
हे मी तुम्हाला सांगतो. त्या बघा, त्या मला कुठून गवळणी येतात आहे.
त्या येतील. काम करूया आपण. अरे आपण लपूया.
त्या डोईवरी गागरी गाग डोईवरी गागरी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी.
डोईवरी
अरे जगा जाऊन.
जाग डोईवरी गागरी, गाग डोईवरी गागरी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी.
डोईवरी घागरी
गाग
डोईवरी घागरी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी.
निघा गजयानो निघा उशीर हा झाला, आकाशात स्वामी डोंगरी आला.
आकाशात स्वामी डोंगरी आला, आकाशात स्वामी डोंगरी आला.
घ्या गजयानो निघा उशीर हा झाला, आकाशात स्वामी डोंगरी आला. अग्या ग डोईवरी गागरी, गाग डोईवरी गागरी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी, चला जाऊ नगरी मथुरा बाजारी.
अरे पलटी. ओय.
अरे बोबड्या,
अरे याला आणलं कुठून गेलं?
तू घेऊन आलास का?
अरे माझ्या आलं.
इकडे ये. अरे इकडे ये.
अरे हलाल करतोय मेलं म्हातालं.
अरे बोबड्या, हा बघ गवळण
बोल.
अगं हा दगड बघ कसा इकडे गोल गोल दिसतोय.
आले आहे. ए बोबड्या, हा बघ गवळण आले आहे. त्यांना जाऊन विचार, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठं?
आला
अरे जाणार कुठं?
अगं इकडे बघ झाडं पण आहेत, बघ बघ.
माझी गलतच नाही तर.
अरे हा कोणता पडला बा?
ते आदिवासी असतील, आदिवासी आहे ना ते.
जा, जाऊन या तुम्ही पहिलं.
अगं मागे लपलाय बघ कोला.
अगं मुलींनो चला पटापट, तिकडे मोठी मोठी झाडं आहेत, मोठे मोठे दगड
हा
आला कुठं आला कुठं?
आहेत.
मेलो मार खाल तेव्हा समजेल.
अरे हा दगड बोलतो कसा? अरे हा त्याच्यापेक्षा मोठा गुलगुलीत दगड. अगं मुलींनो चला, तुम्ही थांबलात कशा? चला चला चला.
अरे इकडं ये. अरे मागास नुसतं मारायला काय तो ते नंतर मार. ए मावशे, एक नाही दोन नाही, इकडे ये बाबू.
अरे
वलता घालशील काय?
अगं इकडे आवाज कोणाचा येतोय ग? अगं मुलीनो आवाज कोणाचा येतोय?
म्हातारी तेरडी नजरांदाज गेली वाटतं.
हा तुम्हाला माहित नाही? अगं या रानातून असा एखाद्या सर्पासारखा सरपटणारा आवाज येतोय.
अरे इकडे ये.
नेहमी कोकिळाचा आवाज येतो, पण आता वेगळाच आवाज येतोय.
कावलं इकडे.
चला चला चला, उशीर होतोय.
अरे मावशे,
अरे अरे अरे, हा मावशी म्हणणारा कोण?
आता कसा आवाज गेला तुला?
अरे मोठा आवाज आला तरी येतो आवाज मला.
अगं माझ्याकडे बारकी पोरं आली ना.
अरे ही पोरं आहेत, मला वाटले दगड आहे.
अरे ते बारके गुलगुली दगड आहेत. हा ते ऐकणार नाही, ते दगडावर चालतात.
अरे पण तू आहेस तरी कोण?
ओळखलीस नाही?
अरे मी कसं ओळखेन?
अरे बाबा, वयानुसार नजर पण बरी गेली वाटतं.
अगं मुले मुलीनो चला लवकर, चला लवकर.
अगं ये मावशे, थांब. कुठं नुसती धावते इकडं तिकडं. अगं तो आलीच कुठून आणि जाणार कुठं? अगं ते हा,
आले गोकुलातून आणि जाणार असं असं फिरत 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 त्या मथुरेच्या बाजाराला.
पण हा रस्ता बंद आहे,
बंद आहे, आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
तो वाकड्या वाकड्या
हा दुसरा पण बंद आहे. बघ.
हा वाकडे तू पेंदे आहे?
पेंड्या. हा
अरे पेंदे आहे मग तिकडे पेन आहे, तिकडे लिहायला जा. इथं काय करतो?
अरे मारायला का नाही
अरे हे तुझ्या बरोबर तर आहे, कोण कोण आहे?
माझ्याच बरोबरच आहे पण तो मला भारी वाटत आहे सांगायला. इकडे ये, तुम्ही भांडू नका, तुम्ही भांडू नका. अगं हा रस्ता बंद आहे,
अरे बाबा तुला एकदा सांगितलं नाही, हा रस्ता नाही तर आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
हा पण रस्ता बंद आहे.
मी तिथं पेंडे आहे.
बाबू येऊ नको आहे.
तू तिथं पेंदे आहे, मग तिसऱ्या रस्त्याने जाऊ.
तिथं तर मी आलो.
अरे
तू आहे? अरे मग आता चौथ्या रस्त्याने जाऊ.
नाही नाही, पण बस झालं. अरे तुझे झालं का आपण चौथ्या रस्त्यावर सुदामाला पाठवू, सुदामाला पाठवू, आपल्याला जमणार नाही. चल सुदामाला पाठवू. ए सुदामा, अरे तीन रस्ते बंद केलेलं.
काय रे बाबड्या, काय झाला? हा वरतो एक सारखा, मला काय समजत नाही कुठून जाणार आहे ना.
आता मलाच भारी बनले आणले तर तूच बघतो जाऊन बघ.
अरे थांब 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 जरा, थांबशील जरा, पाणी बिणी पी जरा, कुठं काय असेल तर पी.
अरे जा बाबा, तूच बघ.
ठीक आहे, मीच जातो.
अरे ये, अरे ये ना.
अरे बाबा, तुझ्या ह्या दगडाला समजून घे.
अगं ये मावशे.
बाबा.